श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आधी मनापासून खूप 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 धन्यवाद. रिस्पॉन्स छान दिलात आणि माझे व्हिडिओ पाहत आहात, त्या त्यासाठी खूप खूप धन्यवाद. ऑर्डर पण देत आहात त्यासाठी पण धन्यवाद. मी तुमच्यासाठी आता छान नवीन कलेक्शन घेऊन आले आहे. डोला सिल्क आहे. साडीला पूर्ण समोसा बॉर्डर असणार आहे. खूप सुंदर साडी आहे. बाटिक प्रिंट आहे. क्रीम कलरचं प्रिंट येणार आहे. साडी खूपच छान आहे. पूर्ण भरून साडीला समोसा लेस असणार आहे. बॉर्डरला समोसा लेस लावली आहे. सुंदर डिझाईन आहे बाटिकची. खूप सुंदर वेअर केल्यावर खूप छान दिसणार आहे. कलर पण खूप सुंदर आहे. सगळे कलर दाखवणार आहे. आधी तुम्ही पाहून घ्या कापड मटेरियल कसं आहे. एकदम सुपर अगदी डोला सिल्क असणार आहे. आणि हा आहे ब्लाऊज पीस. पूर्ण साडीला बॉर्डर समोसाची असणार आहे. सुंदर बाटिक प्रिंट आहे. फुगणारी नाही, चोपून बसणार. सिल्क थोडे साडीला चमक असणार आहे. डेली यूजला, ऑफिस यूला यूजसाठी खूप छान आहे. वेअर केल्यावर खूप छान दिसणार आहे साडी. प्रिंट पण खूप सुंदर आहे. तुम्ही बघा निऱ्या कशा एकदम सॉफ्ट चोपून बसणारी आहे. अगदी मऊ साडी असणार आहे, थोडीही फुगणार नाही. साडीचे रेट खूप कमी आहे. तुम्ही बघून घ्या. आधी साडी रेट सांगणारच आहे. सुंदर डिझाईन. ही डिझाईन आता खूपच फेमस असल्यासारखे झाले आहे. बाटिक प्रिंटचे डिझाईन खूपच छान आहेत. कलर बघून घ्या. जो व्हिडिओमध्ये दिसतोय सेम तसंच कलर असणार आहे. तुम्हाला जो कलर पसंत आहे त्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही मला व्हॉट्सअप करा आणि ऑर्डर देऊ शकता फोन फोनपेद्वारे. साडीची रेट खूप कमी आहे. तुम्ही आधी साड्या बघून घ्या, तुम्हाला रेट सांगणार आहे. खूप म्हणजे खूप प्राइस कमी असणार आहे. त्यात ही एक दुसरी डिझाईन आहे.
तेच मटेरियल, तेच कापड असणार आहे डोला सिल्क. आणि ह्याचे प्रिंट जाणार आहे व्हाईटमध्ये, बाटिक प्रिंटच असणार आहे पण व्हाईटमध्ये हे डिझाईन वेगळी येणार आहे. कापड सेम असणार आहे डोलामध्ये, थोडेसे त्याला शाईन असणार आहे साडीला. खूप सुंदर चोपून बसणार आहे साडी आणि तशीच सेम समोसा लेस बॉर्डर असणार आहे. लेस लावली आहे समोसा लेस, पूर्ण भरून प्रिंट आहे, पूर्ण भरून येणार आहे समोसा लेस. आणि ब्लाऊजला बाहीला पण समोसा लेस येणार आहे. ब्लाऊज पण त्या साडीला मॅचिंग असे प्रिंट येणार आहे. खूप सुंदर साडी, खूप छान आहे, वेअर केला खूप छान दिसणार आहे. ऑफिशियलसाठी तर खूपच सुंदर साडी आहे. छान छान वेगवेगळ्या साड्या ऑफिशियल यूजला घेऊन या म्हणून मला कमेंट्स आल्या होत्या, म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे. साड्या ऑर्डर करा, फोन पे करा आधी. खूपच सुंदर साडी आहे, बाटिक प्रिंट आहे, नवीन प्रिंट आहेत, नवीन डिझाईन आहेत बाटिकमध्येच. आणि किती चोपून बसणार आहे निऱ्या तर बघा कसं दिसणार आहेत, एकदमच मऊ सूत आहे. डोलाचं सिल्क, डोला सिल्क सूत माहितीच असणार आहे, बरेच जण वापरतही असतील. खूपच सुंदर आहे साडी, डिझाईन पण छान आहे, द्याय घ्यायला छान आहे. लग्नाचे सीझन आहेत, आयरासाठी पण खूप सुंदर साडी आहे. त्याचं सूत पण छान आहे आणि रेट खूपच कमी आहेत. तुम्ही आधी पूर्ण कलेक्शन साड्यांचं बघून घ्या, कलर्स बघून घ्या, तुम्हाला रेट सांगणार आहे मी. सुंदर काठ पदर आणि बॉर्डरला समोसा लेस असणार आहे पूर्ण. आणि साडी पूर्ण भरपूर उंची आणि रुंदी, लांबी रुंदी भरपूर असणार आहे. कलर पण सुपर कलर आहेत, brown, red, mehndi colour, golden colour आहे ह्याच्यात. आणि मेहंदीमध्ये दोन शेड येतात, एक ब्लॅक आहे आणि एक मेहंदी राणी कलर, लालमध्ये दोन शेड आहेत. खूप सुंदर कलर आहेत. याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि मला व्हॉट्सअप करा. रेट जाणार आहे दोनशे नव्याण्णव, टू नाईन नाईन फक्त.